कोलकात्याच्या आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये एका एकतीस वर्षीय डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणी संपूर्ण देशाला हादरवून सोडले आहे. चौदा ऑगस्टच्या रात्री रिक्लेम the night हा निषेध करण्यात आला, पण त्याच रात्री चाळीस ते पन्नास गुंड आंदोलकांवर हल्ला करू लागतात आणि मालमत्तेची तोडफोडी करतात. पोलिसांवरही दगडफेक केली जाते. मग पोलिसांना या गुंडांना पळवून लावण्यासाठी टिअर गॅसचा वापर करावा लागतो. हे लोक कोण होते आणि कोणत्या पक्षाशी संबंधित होते याबाबत सध्या तरी काही माहिती मिळाली नाहीये. मात्र कायदा आणि सुव्यवस्थेच्या वारंवार बिघाडासाठी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांना जबाबदार धरले जात आहे. देशात महिला सुरक्षित का नाही आहेत हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या संतापाच्या दरम्यान अशीच आणखी एक बातमी येते की बलात्कार आणि खून झालेल्या एका नर्सची रुग्णालयातून घरी परतत असताना तिची हत्या करण्यात आली. मला दुःख या गोष्टीचे वाटते की विरोध फक्त एक किंवा दोन आठवडा चालतो, त्यानंतर लोक शांत होऊन जातात. महिलांवरील अत्याचाराच्या मूळ कारणांकडे कोणी लक्षच देत नाही. हा प्रश्न सोडवायचा असेल तर अशा काही गोष्टी आहेत ज्याबद्दल आपण बोलत राहणे आवश्यक आहे. समाजाची महिलांबाबतची नकारात्मक विचारसरणी दूर करण्याची गरज आहे. इंटरनेटवर पसरलेला चीप कॉन्टेंट, सहज उपलब्ध होणारी पॉर्नोग्राफी, महिलांची अवहेलना करणारे चित्रपट. समाजात बलात्कारासाठी नेहमी महिलांना जबाबदार धरले जाते. ती बाहेर गेली होती, तिने शॉर्ट स्कर्ट घातली होती, अशी कारणे देतात. तिने बाहेर जाऊ नये, अनोळखी व्यक्तींशी बोलू नये, सर्व दोष फक्त महिलांवर टाकला जातो. बलात्कार करणाऱ्याला वाटते की त्याची अजिबात काही चुकी नाही आहे. अशा घटनांनंतर बलात्कार करणाऱ्यांना फाशी द्यावी असे लोक बोलतात. देश खऱ्या अर्थाने महिलांसाठी सुरक्षित बनवायचा असेल तर या सर्व गोष्टी थांबवायला हव्यात.